नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांची सर्वात महत्त्वाची समस्या की मागच्या काही दिवसांपासून आमच्या फार्मवरील गावरान कोंबड्यांची विष्ठा अचानक पांढरी दिसायला लागली आहे. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची समस्या आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की मागच्या काही दिवसापासून आमच्या फार्मवर कोंबड्यांची विष्ठा अचानक पांढरी दिसायला लागली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे अचानक आमच्या फार्मवरील कोंबड्यांची विष्ठा या ठिकाणी पांढरी दिसायला लागली आहे? आणि जेव्हापासून विष्ठा पांढरी दिसायला लागली आहे तेव्हापासून कोंबड्या खाद्य पण कमी खात आहेत, कोंबड्यांचं अंडे उत्पादन पण कमी झाले आणि कोंबड्यांचं वजन देखील घटताना दिसत आहे. आणि याचबरोबर मागच्या काही दिवसात तर कहरच झालंय, त्या ठिकाणी काही कोंबड्या दगावल्या सुद्धा आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांची संडास पांढरी होणे हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे का? मग असेल तर या रोगाचं नाव काय, यावरील उपाय काय, ज्यामुळे आमच्या फार्मचं जे नुकसान होऊ शकते याला तात्काळ आम्ही या ठिकाणी रोखू शकू. सावधान व्हा गावरान कुक्कुटपालक बांधवांनो, कारण थंडीच्या दिवसामध्ये गावरान कोंबडीवर येऊ शकतो CRD नावाचा घातक आजार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता थंडीच्या दिवसांमध्ये जर आपल्या गावरान कोंबडीची संडास पांढरी दिसत असेल तर या ठिकाणी हलगर्जीपणा सोडा, कारण हे CRD नावाच्या रोगाचं लक्षण आहे. मग CRD हा रोग का होतो, रोग होण्यामागची कारणे कोणती आणि रोग झाल्यानंतर कोणता उपाय करायचा की ज्यामुळे आमच्या गावरान कोंबड्यांचा मृत्यू या ठिकाणी 100% होऊ शकणार नाही.
तर मित्रांनो, CRD बद्दल व आपल्या कोंबडीला वाचवण्याबद्दल पूर्ण अपडेट जाणून घ्यायची असेल तर CRD बद्दल महत्त्वपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी नक्की पहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर या ठिकाणी व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी आपण चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला त्या ठिकाणी ऑल करून घ्या मित्रांनो, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला थंडीचा प्रादुर्भाव वाढत आहे, थंडी मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपलं जे लिटर आहे, कोंबडी खालचं जी धानाची तूस आहे ती पांढरेट दिसायला लागली. आपल्या कोंबडीची संडास आता पांढरी व्हायला लागली आहे. मग अचानक आपल्या कोंबडीची संडास पांढरी का व्हायला लागली आहे, यामागचं कारण काय? तर यामागचं कारण आहे की आपल्या कोंबडीवर, आपल्या फार्मवर या ठिकाणी CRD या रोगाचं अतिक्रमण या ठिकाणी झालं आहे. मग CRD हा रोग का होतो, CRD रोग कसा ओळखायचा आणि त्यावरील उपाय काय, सगळं जाणून घेऊयात. पहिल्यांदा बघूयात की आपल्या फार्मवर आलेला रोग CRD आहे अथवा नाही. मग CRD या रोगाला ओळखण्याची असणारी महत्वाची लक्षणे कोणती, एक एक लक्षण तुम्हाला समजावून सांगतो. ही लक्षणं चेक करून बघा आणि अशीच लक्षणं असतील ना तर 100% CRD ची बाधा झालेली आहे आणि आपल्या कोंबडीला मी सांगतो ते औषध द्या, 100% 4-8 दिवसामध्ये आपली कोंबडी तंदुरुस्त होऊन जाईल.
मग CRD या रोगाला ओळखण्याची मुख्य लक्षणं कोणती? लक्षण नंबर 1, जर आपल्या गावरान कोंबडीची संडास व त्या संडासचा रंग जर पांढरा झाला असेल तर 100% आपल्या गावरान कोंबडीला CRD हा आजार झालेला आहे. लक्षण नंबर 2, जर आपल्या गावरान कोंबडीला उचकी लागत असेल तर 100% हे CRD रोगाचं लक्षण आहे. लक्षण नंबर 3, जर आपली कोंबडी वर बघून श्वास घेत असेल तर 100% आपल्या कोंबडीला CRD आजार झाला आहे. लक्षण नंबर 4, जर आपली कोंबडी श्वास घेत असताना सुई सुई नाही तर घर घर असा आवाज यायला तर 100% कोंबडीला CRD हा रोग झालाय. लक्षण नंबर 5, आपल्या कोंबडीच्या डोळ्यातून आणि चोचीतून त्या ठिकाणी पांढरा चिकट स्त्रव यायला लागलाय तर समजून घ्या आपल्या कोंबडीला 100% या ठिकाणी CRD हा आजारच झालेला आहे. आता याच्यामध्ये इतर पण लक्षणे आहेत बरं काय, जसं की कोंबडीचं वजन कमी होणं, कोंबडी Khadya कमी खाणं, पण हे सगळ्याच रोगात असतात म्हणून मी ही लक्षणं काही इथं घेतली नाही. आणि एक शेवटचं लक्षण आहे मित्रांनो, जर आपल्याला खरंच ओळखायचं असेल आणि ओळखताना जर आयडेंटिफाय करायला अडचण येत असेल तर रात्रीच्या वेळी आपल्या फार्ममध्ये जायचं मित्रांनो, कोंबडीचं निरीक्षण करायचं आणि त्या ठिकाणी 8च्या सुमारास जायचं, लाईट बंद करायची आणि बघायचं ज्या कोंबडीला बाधा झालेली आहे त्या कोंबडीला श्वास घेत असताना काय अडचणी आली का. जर तिला श्वास घेताना अडचण आणि सुई सुई किंवा घरघर आवाज यायला तर समजून घ्या 100% आपल्या गावरान कोंबडीवर CRD हा रोग या ठिकाणी आलेला आहे. आता CRD रोग आला हे तर कळालं, मग याच्यावर उपाय काय? तर मित्रांनो याच्यावर उपाय म्हणजे मी औषधं सांगतो. याच्यावर पहिलं औषध आहे मित्रांनो, सगळ्यात जबरदस्त औषध ज्याचं नाव आहे एन्ड्राफ्लॉक्झिन. एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध आणायचं मित्रांनो, 1 लिटर पाण्यामध्ये 2 ते 3 ml टाकायचं, दिवसभर जेवढं पाणी लागते त्यानुसार डोस बनवून घ्यायचा आणि 3 दिवस कंटिन्यू एन्ड्राफ्लॉक्झिनचा डोस द्यायचा. याच्यासोबत दुसरं पाणी द्यायचंच नाही, याच्या थ्रूच पाणी जाणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, बाधित कोंबड्यांना पण एन्ड्राफ्लॉक्झिन द्या, ज्या कोंबड्यांना रोग नाही त्यांना पण एन्ड्राफ्लॉक्झिन द्या. याचा कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट अथवा दुष्परिणाम या ठिकाणी होत नाही. जर आपल्याकडे एन्ड्राफ्लॉक्झिन हे औषध उपलब्ध होत नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही त्या ठिकाणी टायलोसिनचा वापर करू शकतात अथवा टायलोटाईनचा वापर करू शकतात किंवा एन्ड्रोसिनचा. पण मला आवडते कोणतं एन्ड्रोफ्लॉक्झिन नावाचं औषध, कारण याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे, स्वस्त आहे आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, प्रत्येक मेडिसिनवर सहजासहजी उपलब्ध होते, म्हणून एन्ड्राफ्लॉक्झिनच घ्या. नसल मिळत तर इतर औषधांचा या ठिकाणी वापर करू शकतात. औषधं पुन्हा एकदा सांगतो, नंबर 1 एन्ड्राफ्लॉक्झिन, नंबर 2 टायलोसिन, नंबर 3 टायलोटाईन, नंबर 4 एन्ड्रोसिन. पहिलं नाही मिळालं तर दुसरं, दुसरं नाही तर तिसरं, तिसरं नाही चौथं, असं करा. पण 100% एन्ड्रोफ्लॉक्झिन हे प्रत्येक मेडिकल स्टोअर या ठिकाणी मिळून जातच असतंय.
तर हे झालं मित्रांनो या ठिकाणी औषधोपचाराबद्दल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या फार्मवर आपल्याला जर CRD येऊ द्यायचा नसेल तर काय करायचं? तर बघा मित्रांनो, एकच उपाय, CRD हा रोग आहे ज्याला क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीज म्हणतात आणि हा आजार कसा आहे मित्रांनो, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होतो. या आजाराला रोखायचा असेल तर मित्रांनो साफसफाई हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. बाहेरून ताडपत्री लावणं गरजेचं आहे, म्हणजे थंडीच्या संपर्कामध्ये जास्त कोंबडी यायला नको आणि कोंबडीच्या खालचं जे लिटर आहे ते ओलं नसायला पाहिजे आणि साफसफाई आणि स्वच्छता जर असेल तर आपल्या फार्मवर सहजासहजी CRDचा प्रकोप होत नाही. पण CRD या रोगाकडे जर आपण दुर्लक्ष केले तर लक्षात घ्या, याचं रूपांतरण CCRD या रोगात होते, त्यानंतर कोंबड्यांना वाचवणं अत्यंत कठीण जाऊ शकते. यामुळे करायचं काय मित्रांनो की CRD रोग ओळखू आल्यानंतर तात्काळ एन्ड्रोफ्लॉक्झिनचा डोस देऊन आपल्या कोंबड्यांना रिकव्हर करून घ्यायचं आणि एकदा कोंबड्या रिकव्हर झाल्या की काही अडचणीची गोष्टच नाही. म्हणून कोंबड्याच्या खाद्यावरती लक्ष केंद्रित करा. खाद्य जर दिवसा रोजच्यापेक्षा कोंबड्यांना थोडं जरी कमी खाल्लं तर लक्षात घ्या आपल्या कोंबड्यावर काही ना काही रोग आलाय हे या ठिकाणी सिद्ध होते. मग तो कोणता आहे त्यानंतर आपण त्याचा उपाययोजना किंवा आयडेंटिफिकेशन करून त्यांना ट्रीटमेंट त्या ठिकाणी देऊ शकतो. आता हे अशाच प्रकारच्या ज्या संकल्पना आहेत, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नियमित व नेहमी सांगत राहतो. त्यामुळे माझे गावरान कुक्कुटपालक बांधव त्यांना अडचण येण्या अगोदरच सोल्युशन मिळते, म्हणून त्या ठिकाणी त्यांचं नुकसान टाळल्या जाऊ शकते. मग तुम्हालाही तुमच्या फार्मचं नुकसान टाळून जर भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपण आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. याच्यासाठी आपण संपर्क साधा 8421826262 वर. 8421826262 वर आपण संपर्क साधल्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला सर्व गायडन्स केल्या जाते, ज्यामुळं तुमचं होणारं नुकसान टाळून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याच्या दिशेनं अग्रेसर केलं जाते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर कमवायचा असेल गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा नफा तर या ठिकाणी आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो, यासोबतच काही जणांचं काय म्हणणं होतं की सर आम्हाला मार्केटिंगची फार भीती वाटते, तर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी मी प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. याला संकल्पनेला या ठिकाणी नाव दिले आपला जिल्हा आपली मार्केट. या संकल्पनेमध्ये जर आपल्याला जॉईन व्हायचं असेल तर आपण एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपला नाव पत्ता टाईप करून पाठवण्यात आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. आणि एकदा आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झालो की आपलं डिस्कशन वाढते, चर्चा वाढते, तो कुठं विकतोय मी कुठं विकतोय ह्या गोष्टी कळतात, ज्यामुळे मित्रांनो मार्केटिंग या ठिकाणी फार सोपी होऊन जाते. आजवर आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झालात अथवा नाही हे बघा आणि त्यानंतर मित्रांनो 8421826262च्या व्हॉट्सअप नंबरवर नाव पत्ता पाठवून द्या. आणि जिल्ह्याचं तुम्हाला या ठिकाणी ग्रुपचं नाव काय, रायझिंग स्टार व तुमच्या जिल्ह्याचं नाव, उदाहरणार्थ Risingstar parbhani, Risingstar Jalna, Risingstar Kolhapur, या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याचा ग्रुप तयार केला आहे. रायझिंग स्टार आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव पहिले बघा आहेत का, नसेल तर तात्काळ 8421826262 नाव पत्ता टाईप करून पाठवून द्या.
आणि आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे, त्यासाठी काही कसल्याही प्रकारची फीस द्यायची गरज नाही. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ होता की थंडीच्या दिवसामध्ये थोडं पांढरे संडास करण्याचं प्रमाण कोंबड्यांचं वाढले, मग ते का होते मी सगळं समजावून सांगितले व उपाययोजना पण सांगितलं. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या मनात काही समस्या कुक्कुटपालनाबद्दल असतील तर त्याही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% तुम्हाला सोल्युशन देण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याबरोबरच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करत चला. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत देखील मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब जरूर करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या आपण डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.